अवस्थेत होती 15 दिवसापूर्वी. आता लोकांच्या मनात स्पष्ट जाणवायला लागलेलं आहे का मतदान कोणाला करायचं आणि का करायचं, समोरच्या उमेदवाराला का नाही करायचं आणि करून काय चूक झाली, या संदर्भामध्ये तुमच्या आमच्या सर्वांच्या मनामध्ये उद्याच्या मतदानाची तारीख फिक्स झालेली आहे. मी इतका मोठा कार्यकर्ता नाही का देश पातळीवरून भाषण करण्यापेक्षा मी गावगाड्यातून खेड्यापाड्यातून माझं भाषण जरी दादा शेठ इकडे तिकडे थोडं सरकलं तर मला समजून घ्या. आणि मुळात राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शिवाजीराव आढळराव उमेदवार हे महायुतीचे उमेदवार आहेत. आता मुळातच शिवाजीराव आढळराव पाटलांचा जन्म हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून झाला आणि त्यांच्याबद्दलच्या विरोधकांनी वावड्या उठवल्या. 3 मुद्द्यावर ही निवडणूक गाजती, तुम्ही आम्ही सर्वजण पाहतात. कांदा, महागाई, बेरोजगारी, अधिक बैलगाडा आणि शिवाजीराव आढळरावांचा पक्ष बदली, याच निवडणुका चालली ना, सगळं वातावरण इथंच तापतंय. मी 3-4 गोष्टीचा स्पष्ट उल्लेख करणार आहे. पहिला मुद्दा आहे तो कांद्यावरचा विषय, जो सभागृहात त्यांनी लावून धरला निवडणुकीच्या अगोदर 6 महिने. 6 महिन्यापूर्वी जर तुम्ही एकदा त्या सभागृहात सांगितलं कांद्याची बाजार पडले म्हणून आरडाओरडा केला, 10-5 कांदा गळ्यात गुतावलं आणि त्याच्यावर तुम्ही सभागृहात मांडलं, तेच आता निवडणुकीला मुद्दा वापरता. मग 6 महिन्यापूर्वी झालेली कांद्याची चढउतार, मग 4.5 वर्ष कांद्याला बाजार होती, हे स्पष्ट तुम्ही शिरूर मतदारसंघात येऊन कोल्हेंनी सांगितलं पाहिजे. एकाच पंचवार्षिकमध्ये येऊन तुम्ही सांगत नाहीत, मुळातच 6 महिने सांगताना कांद्याला बाजार नाही, 4.5 वर्ष होती हे सांगा, नाही तर मी 4.5 वर्ष मतदारसंघात फिरलो नाही हे सांगा. आणि म्हणून हा प्रश्न आहे, आज तुम्ही सगळे मतदान हे घड्याळाच करणार आहे, परंतु जे घरी राहिले, जे आपल्याशी पंगा घेतायत, आपल्याशी संघर्ष करतायत, यांना जाऊन तुम्ही सांगायचे या मुद्द्यावर. प्रश्न दुसरा आहे तो बैलगाडा शर्यतीचा. आता बैलगाडा शर्यत मूळ बंद झाली ती 2011 साली. 2011 साली बैलगाडा शर्यत बाळासाहेब बंद झाली. आता यांच्या खासदारकीचा जन्म झाला कधी? 2019 साली. काय तुमचा संबंध आहे बैलगाड्याशी? नेमकं योगायोगाने बैलगाडा शर्यत चालू व्हायचा टाइम आणि त्यांच्या खासदारकीचा जन्म व्हायचा टाइम एक झाला. याच्या अगोदरची प्रक्रिया करताना गाडे मालकांना, अखिल भारतीय बैलगाडा संघटनेला, महेशदादा असतील, वळसे पाटील असतील, आढळराव पाटील यांनी किती कष्ट घेतले त्यांना काय माहिती आहे. आता योगायोगाने तो प्रसंग आला म्हणून ते ठोकून सांगतायत. आता खरं पाहिलं तर आढळराव पाटलांनी आणि वळसे पाटलांनी बैलगाडा विमा कंपनीला जन्म दिला, खिशातून लोकांना पैसे दिले, खासदारकीचा फंड मांडला, आमदारकीच्या फंडातून घाट उभे केलेत. माझं स्पष्ट मत आहे कोल्हे साहेब, एक घाट तुम्ही बांधला असेल तर दाखवा, प्रफुल्ल पटेलजी आपण त्यांना बाय देऊन टाकू.
एका बैलगाडा विमा कंपनीच्या शेतकऱ्याला कुठं 10 रुपये विमा म्हणून तुम्ही दिलाय का? काहीच दिलेलं नाही. आणि मग आरडाओरडा करायचा, सांगायचं मी बैलगाडा शर्यत चालू केली, घोड्यावर बसले, ते घोडं घाटातलं नकली आणलं, त्याच्यावर बसले, ते बांधलं होतं दोन्ही बाजूनं म्हणून ते पडले नाहीत. हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलंय, हे सगळं महाराष्ट्राने बघितलंय. आता हे मी तुमच्याकडे थोड्या वेळाने येणार आहे, हे पडतीन कसे ते तुम्हाला सांगतो. तुम्हीच होते ना निवडून आणायला. मग ही राष्ट्रवादी संघटना इतकी डेंजर आहे, यांनी मनावर घेतलं उमेदवार पाडला, यांनी मनावर घेतलं का निवडून आला. आम्ही तुमच्यापासून इथून मागं खूप सावध होतो. हे असे धोकाबाज आहेत, यांनी एकदा मनावर घेतलं, साहेबांनी कान फुकलं का यांनी बार उडावला. आणि म्हणून तुम्हाला सांगतो, ही आजची सभा साहेब पाहत असतील, वळसे पाटील साहेब, आजच सांगतो तुमच्या ताकदीचा उपयोग असा होईल, त्यांचा अर्धा आजार आजच बरा होईल बघा, मी तुम्हाला सांगतो. आणि उद्याच्या 13 तारखेचं मतदान झालं, 4 तारखेचा रिझल्ट लागला, साहेब गुलाल उधळ्या सगळ्यात पुढे असणार आहेत. ही ताकद तुमची असणार आहे, परंतु ही ताकद पूर्णपणे लावायची. या ताकदीचा अंदाज आंबेगावात 35-35 वर्ष माणूस निवडून येतोय. अरे आमची दमछाक झाली पाड्यासाठी, जमलंच नाही. आढळराव आम्ही रोज एकत्र असायचं, मी सांगायचं ही राष्ट्रवादी आपल्या फार डोक्याच्या वरचा विषय, ही इतकीची गाठ आहेत, ही इतकीची गाठ आहे. आंबेगावची राष्ट्रवादी तर कोणाच्या हाताला लागतच नाही. एकदाच फक्त लोकसभेला तुम्ही दादांना चोरून चोरून मतदान केलंय, खरं आहे का खोटं आहे? तुम्ही म्हणायचे आंबेगावचा माणूस मरून जाऊ दे, साहेबाला कळून द्यायचं नाही आणि फक्त मतदान आढळराव करायचं. या तुमच्या ताकदीवर खरं शिवाजी आढळराव 3 वेळा खासदार झालेत ना, ही तुमची चोरून अंधारातली ताकद होती म्हणून ते निवडून आलेत. बरं, तुम्ही काय इतके सोपे नाहीत. तुम्ही दिवसा म्हणायचे वळसे पाटील आणि वळसे पाटील टायमाला तर मग इतकी झटायची का, 66चं लीड, 70चं लीड, 75चं लीड. त्या दंगलीत मी सापडलो एकदा, मलाही पराभूत केलं. अरुणराव कुठे, तुमचं तर डबडच पालतं केलं. विजय असो. आणि आमच्यावर आता प्रचार करायचा टाइम आलाय. बांधवांनो, आम्ही भारतीय जनता पक्षाशी बांधिले आणि म्हणून भीमाशंकर विकास आराखडा तयार केला. आमचे संजीवभाऊ अध्यक्ष होते. किती कोटी रुपये आले भीमाशंकर आराखड्याला? मंजूर झालं, काम झालं. 150 कोटी रुपये भारतीय जनता पक्षाने तिथे टाकलेत. अनेक कामं भारतीय जनता पक्षाने केलेली आहेत, अनेक कामं वळसे पाटील साहेबांनी केलेली आहेत, खूप खूप कामं आढळराव पाटलांनी केलेली आहेत. आता राष्ट्रवादीनं गपकनी आढळराव उचलून नेलं, राष्ट्रवादीत भाजप राहिली पगत. आता मुळात आम्हाला आढळरावला भाजपमध्ये घ्यायचं होतं. आता यांनी काय गंडादुरी केली आम्हाला काही कळून नाही दिली. आढळरावला गेले राष्ट्रवादीत घेऊन, आम्ही आलोय प्रचाराला. आमच्या पक्षाने सांगितलंय, जर कोणी कानाडोळा केला, इकडं तिकडं लपाछपी केली, पक्षात तुम्हाला कुठलं स्थान राहणार नाही. म्हणून संजय भाऊ कशी काय आपली झटल्यात जीव खाऊन आणि राष्ट्रवादीची टक्का 2% इकडं तिकडं पाहत्यात, लक्षात राहू द्या. यांना समजून सांगा का या तालुक्याचा माणूस लोकसभेत खासदार म्हणजे आंबेगावचं नाव दिल्लीत पोहोचणार आहे. आणि जर का आपण तिकडे बघितलं काही थोडंफार इकडे तिकडे झालं, 50-50 वर्षे आंबेगावला परत दिल्लीत संधी नाही. नीट समजून घ्या मी काय म्हणतोय. या आंबेगावच्या अस्तित्वाचा विषय, वळसे पाटलांच्या अस्तित्वाचा विषय. अजितदादांनी तर विडाच उचललाय का शिरूरचा खासदार मी राष्ट्रवादीचा निवडून आणणार. मग तुम्हाला मान्य असेल तर शेवटच्या माणसांनी टाळी वाजवले तर मी सांगू शकतो का हा राडा जोरात झाल्याशिवाय राहणार नाही. पलीकडच्या लोकांमध्ये थोडासा मला वेगळंच वाटतंय, बाबा तुम्ही काय टाळ्या वाजवत नाही. आणि तुम्हाला जर खूपच आनंद असेल का ही सभा आणि हा कार्यक्रम साहेब वर पाहत असतील कार्यालयात बसून, तर जोरदार घोषणा देऊन वर हात केला तर मी समजू शकतो का वळसे पाटील साहेब सुद्धा पाहत असतील माझा कार्यकर्ता ताकद लावून या सभेला उभा आहे, ताकद लावून उद्याचा मतदान करून घेणार आहे. म्हणून सांगतो, राजा शिव छत्रपती महाराज की, भारत माता की, महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटलांचा. आणि घड्याळ हे घड्याळ नामदार वळसे पाटील साहेबांचा. ही राष्ट्रवादी इतकी तळामुळापर्यंत पोहोचलेली आहे. काल परवा आम्ही खेड भागाचा दौरा केला, देवतरण पाळू पाईट, त्या ठिकाणी बेनके साहेब विचारलं बुजुर्ग लोकांना काय काय मतदानाची काय परिस्थिती आहे. म्हातारे सांगत होते फक्त घड्याळ. काय सांगत होते? आम्ही विचारलंच नाही शरद पवारांचं का अजित पवारांचं घड्याळ आहे ना, चला. आम्हाला फक्त जाणवलं तिथं घड्याळ. आणि म्हणून उद्याच्या 13 तारखेला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे घड्याळाचं बटन दाबायचे, जे घरी राहिलेत आणि ते थोडं कान वडत्यात त्यांना समजून सांगा का उद्याच्या 13 तारखेला घड्याळ म्हणजे घड्याळ. जर ताकद लावली तर 4 तारखेचा निकाल झाल्यावर साहेब धाड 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 वळसे पाटील गुलाल घ्यायला तुमच्या समोर येतील. हे बाकी तुम्ही लक्षात ठेवा. आता एक विषय राहिला शेवटचा, मला 2च मिनिटं आहेत. बेडगुडी, आता हे म्हणले पक्ष बदलला, आता तुम्ही मोजा. कोल्ह्यांचा जन्म राजकीय कुठल्या पक्षात झाला? मनसे. पक्ष क्रमांक 2 शिवसेना, बरोबर.
शिवसेनेत नाही जुळलं, तिकिटासाठी आले कुठल्या पक्षात? पक्ष झाले तीन. तिसऱ्या पक्षात गेले हो, शरद पवारांचे 40 आमदार पक्ष सोडून गेले. तवा बाकी शपथविधीला सगळ्यात पुढं आणि भाजपच्या मंत्र्यांना म्हणाले, "अब आएगा मजा." बघितलं ना तुम्ही टीव्हीवर? पक्ष कितवा झाला? चार. आणि शेवटला अजितदादांचं आणि तिकिटाचं त्यांचं काही जुळलं नाही. मग मध्येच भाजपची कडी वाजवली बघा दोन वेळा त्यांनी. ऐकलं असं ना, भाजपच्या संपर्कात कोल्हे होते. मग हे पाचव्या पक्षात सुद्धा हालचाल त्यांनी करून बघितली, तिथं त्यांच्या तिकिटाचं काही जमलं नाही. उरले सुरले थोरले पवार तिथं जाऊन थांबले. पक्ष झाले किती? सहा. हे तुम्ही ऐकताय ना, हे गावात जे तुमच्या नादी लागतात ना हे तुतारीवाले, यांना सांगा, सहा पक्षाचे धनी तुम्ही आहेत, आढळराव फक्त तीनच आहेत. अरे डबलीनं उड्या फेकला आणि तुम्ही शाजूपणा आम्हाला सांगा. हे खुडायचे त्यांना, सांगायचे त्यांना, उद्याच्या 13 तारखेला त्यांना सांगायचं मतदान करायचंय आणि 4 तारखेला ठोकून सांगायचंय आणि चौकात यायचंय, अरे आढळराव पाटलाला आम्ही निवडून आणलं, मग तुम्ही इकडं तिकडं लपून बसू नका आणि बोळाच्या आडातून छपरातून डोळा लावून बघू नका. का गुलाल घ्यायसाठी सगळ्यात पुढे या आणि गुलाल घ्यायचं नसेल तर कायमचं तुम्ही अदृश्य व्हा. एवढंच या ठिकाणी सांगायचं. आणि 13 तारखेला घड्याळाचं मतदान दाबून महायुतीचे उमेदवार शिवाजीराव आढळराव पाटलांना प्रचंड मतांनी निवडून द्या, एवढंच या ठिकाणी सांगतो. माझे विचार थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.